नमस्कार, तुम्ही पाहत आहात Udgar news. आज जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये एक घटना घडलेली आहे. यामध्ये एक नरेंद्र भाटिया म्हणून आरोपी आहे, यांनी सुसाईड केल्याचं समोर आलेलं आहे. आपण पाहू शकता, माझ्या मागे जरीपटका पोलीस स्टेशन आहे. याच जागेवरती काल रात्री त्यांना प्रयागराज इथनं अरेस्ट करण्यात आलेली होती. इथनं त्यांना ज्यावेळेस आणलेलं होतं, त्याच्या काहीच वेळानंतर त्यांनी याच पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये स्वतःलाच जो गुंडाळलेला दुपट्टा होता, त्या दुपट्ट्याने त्यांनी सुसाईड केलेला आहे. अशातच या जागेवर आता CP Ravindra Kumar single सोबत CP Reddy हेही आले होते. यासोबत माखणीकर क्राईम साहेब हेही या जागेवरती आलेले होते. अशातच रेड्डी साहेब काय बोलतील याच्याकडे आपण लक्ष देऊ.
जरीपटकामध्ये एक आरोपी जो पोलीस कस्टडीमध्ये आहे, तो मरण पावलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या जे दिसून आलेलं आहे. आता ह्यामध्ये जे पोलीस कस्टडीमध्ये मरण पावल्यामुळे पुढची जी प्रोसिजर आहे, ही या ठिकाणी मॅजिस्ट्रेट एन्क्वायरी सोबत CIDचे अधिकारी यांना पाचारण करण्यात आलेलं आहे आणि ते पुढील तपास करत आहे.
सर, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये तो अटक होता?
पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये अटक आरोपी आहे.
काय नाव आहे सर?
याची सविस्तर माहिती आहे आता थोड्याच वेळाने देण्यात येईल.
सर, हँगिंग होतं कसं नाही?
ते आता प्रोसिजर पूर्ण झाल्याशिवाय सांगता येणार नाही. मृत्यू झाला.
पूर्ण नाव काय आहे, कुठून आणलेलं होतं काय?
त्याची माहिती आम्ही थोड्या वेळाने कळवू.
यानंतर रेड्डी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी स्वतःच्याच दुपट्ट्याने सुसाईड केलेलं होतं. यामध्ये एक पाहण्यात आलं होतं की हा पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये त्याला प्रयागराज या जागेवर काल रात्री आणण्यात आलं होतं. आता यामध्ये पाहण्यात येईल की कशा प्रकारे कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांवर कारवाया होणार आहेत. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Udgar news.